नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. भाजपाच्या हाराकिरीवर दिल्लीत मोठ्या हालचाली. देवेंद्र फडणवीस यांच्या दिल्ली दौऱ्यापूर्वी विनोद तावडे अमित शहा यांच्या भेटीला. मुंबईत जमावाची पोलीस आणि बीएमसी कर्मचाऱ्यांवर दगडफेक. अतिक्रमण विरोधी कारवाई सुरू असताना घडली घटना, पाच पोलीस जखमी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या निवासस्थानी शिवसेनेच्या नवनिर्वाचित सात खासदारांची बैठक आणि स्नेहभोजन. किल्ले रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळा, संभाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते ध्वजारोहण, शिवप्रेमींची मोठी गर्दी. कोल्हापुरातही सोहळा साजरा. फडणवीसांना वाईट वाटले म्हणून त्यांनी पराभव स्वीकारला. विरोधक आता ईव्हीएमवर का बोलत नाहीत, चंद्रशेखर बावनकुळेंचा सवाल. सत्य कटू असते, मात्र ते बोललेच पाहिजे. शिंदेंनी माझ्यासाठी प्रयत्न केले, मात्र त्यांच्यावर दबाव होता, शिंदे गटाच्या नेत्या भावना गवळींचा आरोप. मोदींचा शपथविधी नऊ जूनला, भाजपचे विजयी मंत्री रिपीट होण्याची शक्यता. इराणी चंद्रशेखर यांना संधी मिळण्याची शक्यता. कोटामध्ये विद्यार्थिनीची नवव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या, फुटेज दाखवल्यास गुन्हा दाखल करण्याचा पोलिसांचा इशारा. आणि अखेर मान्सूनचे महाराष्ट्रात आगमन, कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्गात कोसळल्या सरी, राज्यात पुढील चार दिवस पावसाचा इशारा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेवराई तालुक्यातील पालख्या डोंगराजवळ असलेल्या टेंभी तांडा परिसरात अनेक पवनचक्क्या आहेत. त्यापैकी चोवीस क्रमांकाची पवनचक्की अचानक कोसळून लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची घटना आज सकाळी घडली. सुदैवाने यावेळी कुठलीही जीवितहानी झाली नाही. गेवराई शहरालगत असलेल्या पालख्या डोंगरावर टेंभी तांडा शिवारात पनामा कंपनीच्या अनेक पवनचक्क्या उभारलेल्या आहेत. यावर त्यांचेच नियंत्रण आहे. या पवनचक्क्या परिसरात गेवराई, गोविंदवाडी, मानमोडी, टेंभी तांडा आदी गावे, तांडे, वाड्या येतात. या ठिकाणी ग्रामस्थांची शेतीही आहे. या शेतीत ते रात्रंदिवस राबतात. बैल, बैलगाडी, शेतीची अवजारे, दुभती जनावरे या ठिकाणी चरत असतात. जनावरं चारायला अनेक शेतकरी या पवनचक्की परिसरात येत असतात. ज्यावेळी टेंभी तांडा परिसरात असलेली चोवीस क्रमांकाची पनामा कंपनीची पवनचक्की अचानक कोसळली, त्यावेळी परिसरातील तरुणांनी पवनचक्की पडतानाचा व्हिडिओ व्हायरल केल्यामुळे ही घटना उघडकीस आली. पवनचक्की कोसळल्यामुळे कंपनीचे लाखो रुपयांचे नुकसान झाले, मात्र सुदैवाने जीवितहानी झाली नाही, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. घटनेची माहिती मिळताच पनामा कंपनीच्या वरिष्ठ अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. झुंजार नेता लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई.
बीड लोकसभा निवडणुकीत भाजपा नेत्या पंकजाताई मुंडे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्याकडून निसटता पराभव झाला. त्यानंतर आज पंकजाताई मुंडे यांनी समाज माध्यमांवर एक व्हिडिओ शेअर करत सर्व मतदार, कार्यकर्ते आणि त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य करणाऱ्यांचे आभार मानले आहेत. तसेच त्या पुढील आठवड्यात आभार दौरा देखील करणार आहेत. पाहुयात पंकजाताई मुंडे यांनी यावेळी नेमकं काय म्हटले आहे ते.
नमस्कार. सर्वप्रथम माझ्यावर प्रेम करणाऱ्या महाराष्ट्रातील सर्व समस्त कार्यकर्त्यांचे खूप खूप आभार. ज्या ज्या ठिकाणाहून तुम्ही माझ्यासाठी प्रयत्न केले, प्रार्थना केल्या, माझ्यासाठी नवस बोलले, माझ्या यशाची कामना केली, त्याबद्दल सर्वप्रथम आभार. त्याचबरोबर ज्यांनी माझ्यासाठी काम केलं, अथक परिश्रम केले, कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न ठेवता, त्यांचेही मनापासून आभार. आणि त्या सहा लाख सत्याहत्तर हजार लोकांचे सुद्धा मनापासून आभार, ज्यांनी अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये मला मतदान केले. या देशामध्ये सगळ्यात कमी मतांनी निवडून आलेली जागा ही बीडची असेल आणि सर्वात कमी मतांनी पडलेली मला वाटतं पहिली का दुसऱ्या नंबरला माझी जागा असेल. म्हणजे इतकी टफ फाईट या अत्यंत विपरीत परिस्थितीमध्ये मी देऊ शकले ते केवळ केवळ तुमच्या सर्वांच्या जीवावर. मी लवकरच येत आहे तुमचे आभार मानण्यासाठी. काही पक्षाच्या बैठका असल्यामुळे मी मुंबईला आणि दिल्लीला जाईन. त्याच्यानंतर मी बारा किंवा पंधरा तारखेपासून आभार दौरा करणार आहे.
दिनांक चार जून रोजी बीड लोकसभा मतमोजणीच्या दिवशी मतमोजणी केंद्रावरती गोळीबार झाल्याची अफवा पसरविल्याप्रकरणी बीड पोलिसांनी अफवा पसरवणाऱ्या व्यक्तीवरती अत्यंत कठोर अशी कारवाई केली असून या संदर्भात बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी स्वतः पत्रकार परिषदेत माहिती दिली.
मतदानाच्या दिवशी काउंटिंग प्लेसला गोळीबार झाल्याची खोटी माहिती, खोटी अफवा ट्विटरद्वारे प्रसारित करण्यात आली होती. त्या त्याचा सायबर पोलीस स्टेशननी छडा लावून त्यातला आरोपी आणलेले आहेत, त्यांना अटक देखील केलेली आहे आणि कोर्टापुढे हजर करण्याची कारवाई सुरू आहे. यामध्ये जे आरोपी आहेत ते म्हणजे वकिली व्यवसायातले आहे, असं इतक्या मोठ्या म्हणजे शिक सुशिक्षित लोक देखील अशी चूक करू शकतात, हे दुर्दैव आहे. तरी देखील आम्ही त्यांना अटक केलेली आहे आणि त्यांच्यावर कारवाई करतो आहोत. त्या त्याशिवाय व्हॉट्सॲपवर देखील एक पोस्ट अशीच आमदारांनी फायरिंग केल्याबद्दलची पोस्ट टाकली होती, ती देखील आपण डिटेक्ट केलेली आहे आणि त्यातलं देखील आरोपी आपल्या ताब्यामध्ये आहे, त्याच्यावर त्याच्यावर देखील आपण कारवाई करतो आहोत. सो आतापर्यंत पंधरा आरोपी अटक केलेले आहेत.
सर, दोन दोन दिवसात.
सोशल मीडियामध्ये वेगवेगळे पोस्ट टाकणारे, ऑब्जेक्शनेबल पोस्ट करणारे आणि आतापर्यंत आपण जे म्हणजे गेल्या पंधरा दिवसामध्ये सहाशे पोस्ट आपल्याला आयडेंटिफाय झालेले आहे, आक्षेपार्ह पोस्ट. त्यापैकी आपण जवळजवळ सगळ्या पोस्ट काढण्यामध्ये यशस्वी ठरलेला असलो तरी देखील काही पोस्ट ह्या अजूनही आहेत, त्यांचं देखील काढ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून काढण्याची प्रक्रिया चालू आहे. एकूण आतापर्यंत तीनशे जे सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असणारे लोक किंवा आक्षेपार्ह पोस्ट करणारे पोस्ट यांच्यावर देखील आपण कारवाई केलेली आहे, प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. गेल्या पंधरा दिवसामध्ये एकूण तेवीस गुन्हे दाखल आहेत आणि या तेवीस गुन्ह्यांमध्ये सगळे आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्यावर योग्य ती प्रतिबंधक कारवाई देखील केलेली आहे.
काय?
आव्हान एवढंच आहे की सोशल मीडियाचा गैरवापर कोणी करू नये. सोशल मीडियावर जे निवडणुकी संदर्भात एकमेकांना अपमानास्पद किंवा द्वेष निर्माण होईल अशा पद्धतीच्या पोस्ट ह्या टाकल्या जात आहेत, यामुळे गावा गावातील समाजातील वातावरण खराब होत आहे. तर माझी सगळ्यांना आवाहन आहे की अशा पोस्ट कोणी करू नये आणि जर अशा कोणी पोस्ट करत असेल तर त्याची माहिती पोलिसांना द्या, त्याच्यावर तिथे तात्काळ रिॲक्ट होऊ नका, त्याच्यावर प्रतिक्रिया देऊ नका, ती माहिती द्या आम्हाला, आम्ही त्याच्यावर निश्चितपणाने कारवाई करू आणि कठोर कारवाई करू. यामध्ये काही जे आहे स्ट्रॉंग, सगळ्यात जे स्ट्रॉंग सेक्शन्स आहेत ते आपण लावू, I T act खाली गुन्हे दाखल करू आणि त्याच्यामध्ये आरोपीला अटक करून जेलमध्ये पाठवण्याचे काम कर काम करत आहोत. लवकरच सध्या माझे सायबर पोलीस स्टेशन आणि माझा माझे सगळे वरिष्ठ अधिकारी यांचे नंबर अवेलेबल आहेतच, परंतु लवकरच याच्या बाबतीत एखादा नंबर आम्ही पब्लिश करू आणि तो मीडियासमोर आणू आणि त्याच्यावर जर काय अशा पोस्ट असतील तर त्या शेअर केल्या तर त्याच्यावर निश्चितपणाने कारवाई करू. आता काउंटिंगच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त होता, सगळे काउंटिंग अधिकारी होते, कोणीही म्हणजे काउंटिंग एजंट होते, सगळ्या राजकीय पक्षाचे लोक होते, कोणीही कसलीही कंप्लेंट केलेली नाही, कुठेही काही घडलेलं नाही. असं असताना फक्त समाजामध्ये डाऊटफुल वातावरण निर्माण करण्यासाठी हे पोस्ट केलेली होती, म्हणून त्याच्यावर देखील आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.